Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
लोकराष्ट्र न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं, तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra News Network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.
धैर्यशील दादा, माण खटाव तालुक्यातून आम्ही तुम्हाला प्रचंड मताधिक्य देणार असल्याचा ठाम विश्वास मान खटावचे नेते आणि जिल्हा बँकेचे उपाध्यक्ष अनिल भाऊ देसाई यांनी दहिवडी, तालुका माण येथील आयोजित कार्यकर्ता संवाद मेळाव्यात माढा लोकसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार धैर्यशील दादा मोहिते यांना दिला. देसाई गटाच्या पाठिंब्याने महाविकास आघाडीची ताकद नक्की वाढणार आहे. ज्याप्रमाणे सन 2014च्या लोकसभा निवडणुकीत माण खटाव तालुक्यातील मतदारांनी विजयसिंह मोहिते पाटील दादांना मताधिक्य देऊन विजयी केलं होतं, त्याचप्रमाणे तालुक्यातील प्रभाकर देशमुख, अनिल देसाई, रणजितसिंह देशमुख आणि अजून आमच्यासोबत येणारे अशा सर्वांची आमची टीम एकसंघपणे काम करून चांगला निकाल देईल. माझी उमेदवारी जाहीर झाल्यानंतर माढा मतदारसंघात अतिशय उत्साहाचं वातावरण आहे. तर फलटणमधून रघुनाथ राजे नाईक निंबाळकर व इतर आमच्यासोबत आहेत, त्यामुळे विजय निश्चित होणार असल्याचा आत्मविश्वास मतदारसंघाचे उमेदवार धैर्यशील मोहिते पाटील यांनी यावेळी व्यक्त केला. मेळाव्यास खटाव मार्केट कमिटी उपसभापती विजय शिंदे, युवा नेते महेंद्र भैया देसाई, मान मार्केट कमिटीचे माजी सभापती उत्तम खाडे, मार्केट कमिटी माजी संचालक जालेंदर खरात, तानाजीराव मगर, अनिल सुभेदार, अण्णा मगर, पिंटू जगदाळे, रफिक मुलानी, दादा दडस तसेच अनिलभाऊ देसाई यांच्यावर प्रेम करणारे या विभागातील पदाधिकारी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. डॉक्टर विनोद खाडे, लोकराष्ट्र.
मान तालुक्यात मी फिरलो बरेच दिवस आणि मान तालुक्याचे आणि मोहिते पाटील कुटुंबाचे आजचे संबंध आहेत, तिसऱ्या पिढीचे संबंध आहेत आणि आम्हाला 100% खात्री आहे की तो रिझल्ट काय असतो ते मतदानातून दिसून येईल आणि 4 जूनला तुम्हाला ते स्पष्टता दिसून येईल सगळी. आणि या भागातली सगळीच नेते मंडळी आमच्या बरोबर आहेत. आता आमची टीमवर्क झालेली आणि ते टीमवर्क असा रिझल्ट दाखवल की मानला कारण नसताना बदनाम केलं जाते अख्ख्या मतदारसंघात. मान मायनस जाईल, मान मायनस जाईल. मला 100% खात्री आहे, मान मायनस जाणार नाही, मान प्लस मध्येच येईल. अशा दृष्टिकोनातून आमची टीम, आम्ही सगळी एकत्र, मोहिते असतील, अनिल देसाई असतील, प्रभाकर देशमुख साहेब असतील, तिकडं खटावमधून रणजित भैया असतील, जे जे अजून सगळे येणार आहेत आमच्या बरोबर, ती सगळीच टीम आम्ही असा रिझल्ट दाखवू की मानला कारण नसताना बदनाम केलं जाते, ते बदनाम होणार नाही. मान मान रिझल्टच दाखवल, एवढं मी 100% खात्री सांगतो. आणि याचं मागचं उदाहरण सांगतो. मागं 2014 साली विजयसिंह मोहिते पाटील साहेब उभे होते तेव्हा प्लसच होतं मला आणि आताही प्लसच राहणार.
बरं, सगळ्यात महत्वाचा प्रश्न, तुमचे बंधू रणजितसिंह पाटील भाजपचे आमदार, त्यांची भूमिका काय?
तर या बाबतीतले स्पष्टीकरण आमचे चुलते आदरणीय बाळदादा, म्हणजे आम्ही बाळदादा म्हणतो, तुम्ही सगळे जयसिंह मोहिते पाटील साहेब म्हणतात, त्यांनी स्पष्टपणाने भूमिका जाहीर केलेली आहे. त्यामुळे मी त्याच्यावर चुलत्यांच्या पुढे जाऊन मी बोलणं चुकीचं आहे. त्यांनी एकदाच क्लिअर करून टाकलेलं आहे काय आहे ती भूमिका त्यांची.
माढा तालुक्यातलं काय परिस्थिती?
माढा सुद्धा आम्हाला चांगल्या पद्धतीने साथ देणार आहे. दिसेल तुम्हाला ह्या सगळ्या तालुक्यांचा रिझल्ट दिसून येईल, काय जनभावनाच काय आहे ही सगळी दिसून येईल तुम्हाला.
आता ते नाराज.
पवार साहेबांच्या लेवलला तो विषय आहे आणि पवार साहेब व्यवस्थित ते हँडल करतायत. माझेही चांगले संबंध आहेत, मी त्यांच्याशी संपर्कात आहे. त्यांची नाराजी नक्कीच काय असेल ते दूर करण्याच्या दृष्टीने सगळेजणच आम्ही प्रयत्न करतोय. आणि साहजिक आहे की अचानक माझी उमेदवारी पुढे आली, त्यांनी उमेदवारीच्या दावेदारीसाठी खूप प्रयत्न केले. खरं ते एवढे हलक्या कानाचे नाही आहेत, एक चांगलं नेतृत्व आहे, युवा नेतृत्व आहे, त्यांना चांगलं त्यांचं फ्युचर समजते आणि आमची दोघांची चांगली दोस्ती आहे. ते नक्कीच समजूतदारपणाने आमच्या टीममध्ये सामील होते.
2024ला माणचा आमदार महाविकास आघाडीचा असेल, 24चा आमदार कुठला बदलेल?
आता एक एक गोष्टीने जाऊ, याचा इफेक्ट दिसेल पुढं सगळ्यांना.
लोकसभेची निवडणूक जाहीर झाल्यापासून ते तिकीट मिळेपर्यंतचा तुमचा आतापर्यंतच्या प्रवासामध्ये मानची अनिल देसाईंची भूमिका कशा पद्धतीने राहिली?
मागाशी मी जसं सांगितलं ना, काल अकलूजच्या जाहीर सभेत सुद्धा मी बोललो की माझ्या कुटुंब जसं माझ्या मागं होतं, माळशिरस तालुका सोलापूर जिल्ह्यातले किंवा किंबहुना माढा लोकसभा मतदारसंघातले काही कार्यकर्ते ठाम उभा राहायचंच म्हणून माझ्या मागं होते. त्यात दररोज सातत्यानं पाठपुरावा करणारे प्रमुख नेते मंडळींपैकी अनिल भाऊ होते. म्हणजे दर एक दिवसाआड एक दिवसाआड कोण यायचं, भाया माघार घ्यायची नाही अजिबात, काय बी हो, भलं अपक्ष उभं राहायचं तरी उभं राहायचं, बिलकुल माघार घ्यायची नाही. पिटू बाबा होते आणि माझे मित्र बाबासाहेब देशमुख सांगोल्याचे, ह्या तिघांनी मला अख्ख्या ह्या 6 महिन्याच्या घडामोडीमध्ये एवढं बॅकिंग दिलेलं आहे आणि माझं सायकोलॉजी ढासळून दिली नाही, कुठं मानसिकता ढासळून दिली नाही, एक आधार दिलेला आहे. पण ह्या गोष्टी मी विसरू शकत नाही आणि मी जाहीर सांगितले, आणि मला जी माणसं मदत करतात, अडचणीच्या काळात मदत करतात, मी जाहीर सांगतो सगळ्या गोष्टी, मी लपवून ठेवत नाही.
माजी आमदार प्रभाकर घारगे
तो विषय पवार साहेबांच्या लेवलचा आहे, नक्कीच आम्हाला सहकार्य करतील एवढं मी सांगतो.
बोलत आहे.